श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देवाची आज्ञा आहे की तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाचे आशीर्वाद देणारे ठरतील. जर तुम्ही या संदेशावर लक्ष दिले तर पुढील पंच्याहत्तर वर्षे तुमची आनंदात जातील. जर तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात, तुम्ही भाग्यशाली आहात. स्वामी देव म्हणतात, बाळा, तुला माहीत आहे की मी तुला ते देणार आहे, मग त्यासाठी हार मानू नको. विचारात नकारात्मकता येऊ देऊ नको, कारण तुझा हात प्रत्यक्ष तुझ्या भगवंताने धरलेला असताना तुला कुठेही भिण्याची आणि भयाची आवश्यकता नाही. कारण देव जेव्हा तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला प्रदान करतात तेव्हा तुमच्यासोबत अद्भुत चमत्कार घडू लागतात. बाळा, शांत रहा, कारण मी तुम्हाला ते देणार आहे ज्याची तुम्ही उत्सुकतेने वाट पाहत आहात. मी तुम्हाला हार मानू देणार नाही. शेवटपर्यंत हा संदेश ऐकून घ्या. तुमच्या जीवनातील सर्वोत्तम काळ येत आहे. त्या काळात तुम्ही असे आशीर्वाद प्राप्त कराल, असे संदेश प्राप्त कराल. त्यातील काही संकेत तुमच्या आयुष्यासाठी अत्यंत दुर्लभ असतील, जे फक्त तुम्हाला आणि तुम्हालाच दिल्या जातील. जर तुम्हीही स्वामी भक्त आहात आणि या क्षणाला हा दैवी चमत्कारिक संदेश ऐकत आहात तर देव तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करोत, तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. स्वामी माऊलीचा हा दैवी पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे तिथे तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवल्या जात आहेत. देव म्हणतात, दुःखी होऊ नका. मला माहीत आहे तुमची आर्थिक परिस्थिती, तुमचे नाते संबंध यावर हल्ला होत आहे. हे फक्त एक लक्ष आहे की तुम्ही प्रगतीच्या मार्गावर आहात. लवकरच यश तुमच्या जवळ येत आहे.
तुम्ही तुमच्या शत्रूंबद्दल काय विचार करता आणि तुमचा शत्रू तुमच्याबद्दल काय विचार करतो हे महत्त्वाचे नसून तुम्ही देवाबद्दल किती कृतज्ञता व्यक्त करता आणि देवाने तुम्हाला दिलेल्या विजयाबद्दल, आशीर्वादांबद्दल तुम्ही काय इच्छित आहात आणि काय देवाकडे मनोभावे मागत आहात हे लक्षपूर्वक तुमच्या ध्यानात ठेवा, कारण तुम्ही जे काही मागाल तेच तुम्हाला मिळणार आहे. कधीकधी तुम्ही जेव्हा आरशात पाहता तेव्हा तुमचेच रूप तुम्हाला दिसू लागते. त्याचप्रमाणे तुम्ही जी कृती करता त्याचप्रमाणे तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होऊ लागतात. जेव्हा तुम्ही ते कर्म करता तेव्हा त्याच प्रकारचे आशीर्वादही तुम्हाला प्राप्त होऊ लागतात. तेव्हा कर्म करताना विचारपूर्वक कर्म करा. जेव्हा देव तुम्हाला काहीतरी आशा दाखवतात तेव्हा ती आशा तुम्हाला यशाच्या दिशेने नेणारी असते. जर तुम्ही माझा हात धरला आहे तर विसरून जा की तुमच्या वेदना, तुमचे दुःख आणि जो काही काळ तुम्ही खूप त्रासात काढला आहे तो सर्व काही संपून जाणार आहे आणि तुम्हाला ते यशाचे दार तुमच्यासाठी उघडल्या जात आहे. देव म्हणतात, आज मी जाहीर करतो की तुला माझे आशीर्वाद प्राप्त होतील. माझे चमत्कार तुझ्या आयुष्यात असे काही अद्भुत देतील जे तुझ्या आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबाला शांतता, आरोग्य, विपुलता आणि भरभराट प्राप्त करून देणारे काहीतरी यशदायी तुझ्या आयुष्यात लवकरच येत आहे. बाळा, तू तुझ्या जीवनात सर्वोत्तम काळ पाहू इच्छितो, पण तू मागील काळात जे काही केले आहे ते त्यासाठी पर्याप्त आहे का? एकदा मनाला प्रश्न विचार. जर तुझ्या प्रश्नात तुझे उत्तर तुला सापडले की तू चांगले कर्म केले आहे तर मग भिण्याची तुला कुठेही आवश्यकता नाही, कारण देव जेव्हा हात धरतात तेव्हा तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार घडू लागतात. आता तुम्ही ज्यांची कुणाची सेवा करत आहात, ज्यांच्या कुणाच्या खूप काही मर्यादा पाळत आहात, तर विसरून जा की तुम्हाला त्रास होणार आहे. नक्कीच तुम्ही सुखाचे, आनंदाचे साक्षीदार व्हाल आणि तुम्ही ते सर्व काही सुख पाहाल ज्याची अपेक्षा तुमच्या मनाला आहे.
देव तुमची प्रत्येक क्षणाला काळजी घेत आहेत. देव तुमच्या दिशेने तेच आशीर्वाद पाठवतात जे तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबियांसाठी खूप काही आवश्यक आहेत. देव म्हणतात, तुमचे शत्रू तुमच्यासोबत युद्ध करण्याच्या तयारीत आहेत. तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या विरोधात मी तुमच्या जीवनावर शांतता, विजय आणि आशीर्वाद जाहीर करतो. तुझे दार उघड, माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येत आहेत. जेव्हा तुम्ही हा संदेश ऐकत असाल तेव्हा माझे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊ लागतील. काही प्रसंग कठीण जरी असले तरी घाबरून जाणे थांबवा, कारण देव जेव्हा तुम्हाला मदत करतात तेव्हा चमत्कार घडू लागतात. तुम्हाला जे काही मौल्यवान गमावले आहे असे तुमचे मन सांगत आहे, तर त्याहीपेक्षा आता दुप्पट मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे देवाचे आशीर्वाद, देवाची कृपा हीच आहे आणि तुम्हाला ते नक्की दिल्या जाईल यावर विश्वास ठेवा. तुम्ही नेहमी आनंदी राहावे, पण कुणावर अवलंबून राहू नये. देव म्हणतात, तुझ्या प्रगतीसाठी जो काही प्रयत्न करायचा आहे तो तू मन लावून कर, कारण जेव्हा प्रगती होऊ लागते इतरत्र जे लोक असतात ते तुमच्यावर कधीकधी हसू करतात तर कधी तुमची प्रशंसा करतात. तेव्हा त्या सर्व गोष्टींना विसरून जा आणि तुमचे ध्येय निश्चित करा. त्या ध्येयावर चालण्यासाठी तयार व्हा, कारण तुम्ही एकदा ध्येय निश्चित केले तर देव तुमचा हात धरून तुम्हाला त्या दिशेने घेऊन जातात. त्यावर चालताना कुणीही तुमचे हसू उडवो की तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करो, ते सर्व काही विफल ठरणार आहे. जर तुम्ही खरोखर देवाची भक्ती करू इच्छिता, देवावर विश्वास ठेवता, तर आत्ता या क्षणाला माझा देव महान लिहायला विसरू नका. देव तुमच्या त्या जागा भरून काढतील ज्या रिकाम्या आहेत. ज्या ठिकाणी तुम्ही ते धन आकर्षित करू इच्छिता, ते सर्व काही आर्थिक प्रश्न सोडवू इच्छिणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवले जातील. पण तुम्ही प्रयत्न थांबवता कामा नये. जे काही प्रयत्न करत आहात त्यात तुम्हाला नक्की यश मिळणार आहे. तुम्ही प्रयत्न सुरू ठेवा. देव म्हणतात, बाळा, मी निरंतर तुझ्या पाठीशी उभा आहे. जर तू या क्षणाला माझ्याकडे आरोग्यासाठी प्रार्थना करत असशील तर तू मागील काळात जे काही त्रास सहन केले आहे आता ते तुला इथून पुढे सहन करावे लागणार नाही. बाळा, तुझे मनोबल वाढवणारा तुला धैर्य, साहस आणि आनंदाची वार्ता देणारा हा संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुम्ही तुमच्यात खूप काही अद्भुत परिवर्तन पाहाल, कारण हा दैवी संदेश तेच माझे प्रिय भक्त ऐकतील ज्यांच्यात माझ्यावर संपूर्ण विश्वास आहे आणि ज्यांचा माझ्यावर दृढ विश्वास आहे तेच फक्त हे मन लावून ऐकू शकतात, कारण ते साहस आणि धैर्यही मीच त्यांना देऊन इथे थांबवतो आणि पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी चमत्कार येणार आहे हे सांगतो. देव म्हणतात, बाळा, काही संकेत मी तुला या संदेशातून प्रदान करत आहे. जर तू ते ऐकून घेतले तर तुझ्या जीवनात, तुझ्या आयुष्यात ते अद्भुत घडणार आहे. तुम्ही ज्याची वाट पाहत आहात ते तुम्हाला मिळेल, तुम्हाला दिल्या जाईल. जर तुम्ही चुकीचे कार्य करत नसाल, चुकला जरी असला तरी क्षमा मागून तुम्ही परत ती चुकी करणार नसाल तर देव तुमच्यावर प्रसन्न आहेत आणि तुम्हाला मार्गदर्शन करत आहेत. देव म्हणतात, बाळा, शत्रूच्या हल्ल्यामुळे तुझे रक्षण होईल, कारण तुझा देव तुझ्या सोबत आहे. तू ज्या गोष्टींच्या मागे पडला आहेस किंवा जे काही कार्य प्रारंभ केले आहे त्यात तुम्हाला खूप काही त्रास होत आहे, पण हा सर्व काही त्रास संपून जाण्याच्या मार्गावर आहे. देव ते सर्व काही त्रास संपवणार आहेत. नकारात्मकता ऊर्जेमुळे तुम्ही काही गोष्टी विसरला आहात, म्हणूनच देव तुम्हाला आज आठवण करून देण्यासाठी आले आहेत की तुम्ही माझे साहसी बाळ आहात. तुम्ही ते सर्व काही करू शकता. तुम्ही आता न थांबता ते कार्य प्रारंभ करा, कारण त्यासाठी तुम्ही खूपदा माझी प्रार्थना केली आहे आणि तुम्ही पुढे जावे, ते उत्तम यश प्राप्त करावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. जर तुम्ही या काळात ते प्राप्त करू इच्छित असाल तर होय, मी ते प्राप्त करू इच्छितो असे टाईप करा. जेव्हा मी तुम्हाला सांगत असतो की तुम्ही ते सर्व काही करू शकता ज्यासाठी तुम्ही आज घाबरलेले आहात, तुम्हाला असे वाटत आहे की ते मी करू शकणार नाही, काही नकारात्मक ऊर्जेने तुमच्या मनात त्या काही गोष्टी बसवल्या आहेत, त्या सर्व काही धुवून टाकण्यासाठी आज मी तुमच्यापर्यंत आलो आहे.
मी माझं पवित्र जल तुमच्यावर शिडकून ते सर्व काही अपवित्र तुमच्यातून जे विचार आहेत, जे नकारात्मक ऊर्जा आहे ती काढून टाकणारे आशीर्वाद तुम्हाला देत आहे. जेव्हा तुम्ही तारक मंत्राचं तीर्थ घेता ते पूर्ण श्रद्धेने विश्वासाने घेणे सुरू करा. तुम्हाला अनारोग्य आहे तर तुम्हाला आरोग्याची, उत्तम आरोग्याची प्राप्ती होईल. तुम्ही जर काही कामासाठी ज्यात तुम्हाला यशाची प्राप्ती व्हावी जर हा विचार तुमचा असेल तर तुम्ही सकारात्मकतेने ते ग्रहण करा, कारण मी तुम्हाला त्याद्वारे आशीर्वादित करतो आणि तुमच्या सर्व कलह, त्रास, यातना आणि भोग यांना संपवून तुमच्या दिशेने चमत्कार घडवून आणतो. त्यासाठी तयार व्हा. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही जर देवाच्या योजनेवर, देवाच्या आशीर्वादांवर, देवाच्या संदेशांवर विश्वास ठेवत असाल, देवाच्या तारक मंत्रावर विश्वास ठेवत असाल आणि तुम्ही जर ते इच्छित असाल की ते तुम्हाला प्राप्त व्हावे, काही त्रास तुमचे संपून जावेत, तर आत्ताच कमेंट्समध्ये स्वामी माऊली माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, तुमच्या संदेशावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा आणि तारक तीर्थाचे तीर्थ घेत राहा. त्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनात तो सर्वोत्तम काळ आकर्षित करू शकाल. जर तुम्ही तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर देवाचे नामस्मरण श्री स्वामी समर्थ वारंवार करत राहा. श्रद्धेने जो कोणी देवाला आठवण करतो त्याच्या कार्यातल्या बाधा संपू लागतात, त्याच्या जीवनात तो प्रकाश होऊ लागतो जो देव त्यांना देऊ इच्छितात. जर तुम्ही या क्षणाला हा दैवी संदेश ऐकत आहात तर मनातील ती जागरूकता जागरूक करा आणि देव तुम्हाला जे देत आहेत ते आशीर्वादाच्या रूपात तुम्हाला प्राप्त होत आहे त्याचा स्वीकार करा, कारण देव तुम्हाला तुमच्या परीक्षेत उत्तीर्ण करून तुम्हाला आनंदित करत आहेत. जे कोणी देवाकडे आर्थिक प्राप्तीसाठी, प्रयत्नांसाठी यश मागत आहे त्यांना ते यश प्राप्त होईल. जे आरोग्यासाठी काही प्रश्न करत आहेत तर त्यांचे ते प्रश्न सोडवले जातील. आणि जो कोणी आध्यात्मिक मार्गावर पुढे जाऊ इच्छितो त्याला स्वामी म्हणतात की अरे बाळा, अध्यात्मात जेव्हा तू प्रगतीच्या मार्गावर येशील तेव्हा तुझ्या मनात माझ्याविषयी अधिक प्रेम, आत्मीयता आणि श्रद्धा वाढू लागेल. तेव्हा समजून जा की मी तुला या मार्गावर घेतले आहे.
बाळा, ज्या दिवशीपासून तू माझे नामस्मरण सुरू केले आहे तेव्हापासून मी माझा हात तुझ्या डोक्यावर ठेवला आहे. आता तू निश्चिंत राहून आपले कर्म करत पुढे जा. माझा आशीर्वाद निरंतर तुमच्या सोबत आहे. भिवू नकोस, मी सतत तुमच्या पाठीशी उभा आहे. स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा, कारण ती प्रचंड शक्ती आहे. तुम्ही ज्या काही गोष्टी नकारात्मक ऊर्जेने भरून आपल्यासाठी घडणार की नाही या विचारात आहात, तेव्हा देखील काही चमत्कार तुम्ही आकर्षित कराल, कारण दैवी ऊर्जा इतकी अफाट आणि अनंत आहे की ती आपल्यासारख्या सामान्य माणसांच्या कधीही लक्षात न येणारी आहे. ती दिव्य ऊर्जा प्रत्येक जणाला, स्वामी भक्ताला प्राप्त व्हावी आणि स्वामींचे नामस्मरण आणि स्वामींचे ध्यान चिंतन करत राहावे असे जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही निरंतर स्वामी भक्तीत स्वीकार झाला आहात. म्हणूनच तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकला आहे. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य आणि विपुलता प्राप्त हो हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.